नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे शहरात किमान तापमानात मोठी घट झाली असून या आठवड्यात किमान तापमान 10 अंश सेल्सिअसपर्यंत कमी होईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. बंगालच्या उपसागरावरून आलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे राज्यातील विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात पावसाच्या सरी पडल्या, तर काही ठिकाणी तुरळक गारपीटही झाली. त्यामुळे विदर्भातील अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये शनिवारी वादळी वाऱ्यांसह अवकाळी पाऊस आणि गारपिठाचा तडाखा बसला. तर मध्य महाराष्ट्रात गारठा कायम आहे. त्यामुळे गेल्या आठवड्यात वाढलेल्या किमान तापमानात आता मोठी घसरण झाल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यातील फेब्रुवारी महिन्यातील किमान तापमान पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 5 February 16.2 Celsius, 6 February 16, 7 February 16.1, 8 February 14, 9 February 13.06, 10 February 12.4, 11 February 11.6. पुण्यातील किमान तापमान 10 अंशांपर्यंत कमी होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.